नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, इंग्रजी वाचन किती सोपं असतं आजचा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल. आणि आज मी तुम्हाला एक जादुई तक्ता सांगणार आहे, जो जादुई तक्ता तुम्हाला इंग्रजी वाचन करायला मदत करेल. सो फळ्यावर तुम्हाला तो जादुई तक्ता दिसतोय. हा तक्ता तुम्ही कुठलाही शब्द वाचू शकताय. हा तक्ता तुमच्या संग्रही असायलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करालच, पण त्याच्यासोबत आपलं चॅनलसुद्धा तुमच्या लिस्टमध्ये असायला पाहिजे, कारण हे असं चॅनल आहे जे प्रत्येक पालकाने सबस्क्राईब केलं पाहिजे, कारण आपल्या चॅनलमधून रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग आणि मॅथ्स यांचे सगळेच व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. सो बघा, हा तक्ता काय सांगतो. इथे जवळपास सगळ्या स्वरांना आपण घेतलं आहे, पण मुलांना एवढे स्वर समजावून कसं सांगायचं, त्याच्यासाठी मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या स्वरांना मी डिवाईड केलं आहे, जेणेकरून मुलांच्या लक्षात राहायला मदत होईल. आता याच्यामध्ये हा जो आहे हा शॉर्ट साऊंडचा पार्ट आहे. सिम्पली भाषेमध्ये जेव्हा स्वर एकटे येतात त्यावेळी ते शॉर्ट साऊंड, आणि त्या शॉर्ट साऊंडचा आवाज तुम्ही पाठांतर करा. जसं एला तुम्हाला म्हणायचे आहे ॲ, काही वेळा तो आ, काही वेळा अ, पण ते खूपच कमी काही सिच्युएशनमध्ये तुम्ही वापरू शकता. ईला तुम्हाला ए पाठांतर करायचं आहे, आयला तुम्हाला ई, ओला ओ किंवा ऑ, यूला अ. सो तर बऱ्याच मुलांचा गोंधळ मी पाहिला आहे आणि तो म्हणजे यूच्या ठिकाणी. बऱ्याच जणांना वाटतं यूला यू म्हणतात, पण तुम्हाला हे स्वर सांगायचे आहेत. आत्ता हे फक्त पाठांतर करायचे आहेत, कारण हे शॉर्ट साऊंड आहेत. म्हणजे सिम्पली जेव्हा हे एकटे स्वर येतील तुम्हाला त्या कन्सोनंटचा आवाज ॲ, ए, ई, ओ, अ असा करायचा आहे. म्हणजे आता बघा, तुम्ही कुठलाही शब्द एखादा लिहा आणि त्या शब्दाच्या पुढे तुम्ही स्वर बला ए बॅट, बला ई बेट, बला I bit, बला ओ बोट और बॉट आणि बला you but. So simply तुम्ही ह्या स्वरांचा आवाज समजावून सांगू शकता. सो हे पाठांतर पाहिजे. आता बऱ्याच पालकांना वाटतं की पाठांतर कसं समजावून सांगणार मुलांकडनं, पाठांतर कसं? पाठांतर करताना फक्त पाठांतराच्या भूमिकेत न राहता स्पेलिंग व्हिज्युअलाइज करायला सांगा. जर मुलांना पाठांतर होत नसेल, जसं की तुम्ही एक स्पेलिंग BAT bat माहिती असते मुलांना, सो त्यावेळी त्यांना समजावून सांगा, तू बच्या पुढे ए लावल्यानंतर बी एला तू बला काय म्हणालास, तर तू म्हणे बॅ. मग सेम जर तू पला ए लावतोस तर तुला म्हणायचं आहे प्या, तू टला ए लावतो तुला म्हणायचं आहे ट्या. सो सिम्पली त्या स्वरांना समजावून द्या. एक स्पेलिंग पाठांतर केली की त्याच्यासारखे सगळे स्वरांशी संबंधित शब्द वाचता येतील. हा झाला शॉर्ट साऊंडचा भाग. त्यानंतर तुम्हाला इकडे बघायचं आहे, मी थोडंसं या बाजूने सांगतोय. जेव्हा हे सगळे स्वर A, E, I, O, U हे सगळे स्वर जेव्हा ईच्या जोडीनं येतील, ह्याला मी कॉम्बिनेशन म्हणतो, इंग्लिशमध्ये ह्याला लाँग साऊंड म्हणतात. त्यावेळी मात्र हे तुम्ही केलेले पाठांतर केलेले उच्चार तुम्हाला करता येणार नाही. म्हणजे कसं बघा, ही ट्रिक काय, ही एकदम सोपी ट्रिक आहे. जर A, E, I, O, U हे जर ईच्या जोडीनं आले तर ह्यांचे जे ॲ, ए, ई, ओ, अ, अ हे जे उच्चार आहेत ते करू नका. तर कोणते उच्चार करा, तर ABCD प्रमाणे आपण ज्यांना यांची जी ओळख आहे, जे ABCDमध्ये आपण म्हणतो, जसं की हा कोण आहे? ए. हा कोण आहे? ई. हा कोण आहे? आय. हा कोण आहे? ओ. आणि हा कोण आहे? You. So simple. So A, E, I, O, यूचे एकूण 10 आवाज मुलांना शिकवा, एक एकटे आल्यानंतर, एक ईच्या सोबत आल्यानंतर. आता तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली या स्पेलिंगमध्ये तुम्हाला फक्त हा बॅट आहे, तुम्हाला फक्त ई जोडायचं आहे. आता एच्या जोडीला ई आला आहे, आत्ता ही जी स्पेलिंग आहे ती बॅट होणार नाही, तर बला ए लागला बेट. लक्षात आलं का? हा बेट आहे, पण जर तुम्ही ई लावलात तर हा आवाज बीट. जर हा बीट आहे पण तुम्ही ई लावलात हा आवाज होईल बाईट. हा बोट आहे, जर तुम्ही ई लावलात तर बोटच होईल, कारण ओचा जनरली उच्चार ओच होतो. आणि हा बट आहे, पण जर तुम्ही ई लावलात तर त्याचा आवाज यू, ब्यूट होईल. अर्थात तुम्हाला ह्या गोष्टी जर समजावून देता येत नसतील तर आपल्या ऑनलाईन क्लासेस आहेत, जिथे मी ह्या सगळ्या गोष्टी एका महिन्यामध्ये मुलांना शिकवतो आणि मुलं बिलीव्ह मी पण एका महिन्यामध्ये ते त्यांचं पुस्तक तर डेफिनेटली सुंदर वाचतात, पण तुम्ही त्यांना वरच्या इयत्तेची जरी पुस्तकं वाचायला दिली तरीही ते खूप अस्खलितपणे फ्लुएंटली वाचू शकते. तर हा झाला पहिल्यांदा A, E, I, O, U या स्वरांचा. ओके, यांना आपण मोनोथॉंग म्हणतो कारण ते सिंगल येतात. आता जसं मराठीमध्ये संयुक्त स्वर नावाचा प्रकार आहे, दोन स्वरांनी एक स्वर बनतं, तसं इंग्रजीमध्ये हे डिप्थॉंग बरेच आहेत. जसे इथे बघा double O, double E, O U, O I, I E, E I, A I, E A, O A, I A, U I, U A, U E. So तुम्हाला ह्या स्वरांना मुलांना कसं लक्षात ठेवता येईल? सो सिम्पली बघा, हे जास्त वापरात आणि इझी असं मी म्हणतो. सो यांचे जर तुम्ही पाठांतर करून घेतले, डबल ओ म्हणजे उ, डबल ई म्हणजे ई, ओ यू म्हणजे आऊ, ओ आय म्हणजे ऑई, IE किंवा EI म्हणजे ई. अर्थात कुठलाही स्वर इंग्रजीमध्ये 100% तोच आवाज देतो असं नाही. हे इंग्रजीमधली एक विचित्र गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं OU म्हणजे आऊ, तर काही ठिकाणी तो साऊंड अ सुद्धा होऊ शकतो, काही ठिकाणी तो साऊंड ओ होऊ शकतो. पण जसं मी म्हटलं ना, काही ठिकाणी हे अपवादात्मक होणार आहे, ते तुम्ही दररोज दररोज वाचून समजून घेऊ शकता. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला सिम्पली तुम्ही आता ब हा कन्सोनंट घेतला आहे, तुम्हाला बच्या पुढे फक्त डबल ओ लिहायचं आहे आणि तुम्हाला कुठलीही स्पेलिंग तयार करायची आहे. सो बला डबल ओ बुट, बच्या पुढे तुम्हाला डबल ई लिहायचं आहे, सो बिट. बच्या पुढे तुम्हाला OU लिहायचं आहे, बच्या पुढे OU bout, बच्या पुढे OI bite, बच्या पुढे IE bit. So अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांना त्या स्वरांची ओळख देऊ शकता. तुम्ही वेगवेगळे शब्द घेऊ शकता. अर्थात प्रत्येक स्पेलिंगचा अर्थ होतोच असा नाही. दुसरी गोष्ट, काही अपवादात्मक, जसं मी म्हटलं की प्रत्येक वेळी OU म्हणजे औ होईलच असं नाही. लक्षात आलं का? सो त्यावेळी तुम्हाला हे माहिती पाहिजे की ह्याचा उच्चार हा नाही आहे, हे तुम्हाला समजावून सांगता आलं पाहिजे. पण अशा पद्धतीने तुम्ही ह्या स्वरांची ओळख देऊ शकता आणि तुम्ही भरपूर स्पेलिंग्स अशा स्वरांच्या मुलांकडनं करून घेऊ शकता, वाचून करून घेऊ शकता. सो हा टेबल जर तुम्ही लक्षात ठेवलात, आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट की हे जास्त वापरत असणारे स्वर आहेत, सो जास्त फोकस करा. आता इकडे बघा, याच्यामध्ये मी खास या चौघांना ना एक नाव ठेवलेलं आहे, एची ट्रिक. ह्या एची ट्रिक म्हणजे काय, तर ह्या चौघांमध्ये तुम्हाला एक कॉमन गोष्ट दिसेल, ती म्हणजे प्रत्येक दोन स्वरामध्ये ए कॉमन आहे, दोघांमध्ये पण ए आहे, सगळ्यांमध्ये ए आहे, म्हणून मी ह्याला एची ट्रिक म्हणतो. आणि एची ट्रिक काय सांगते माहिती आहे का, जेव्हा कुठल्याही दोन स्वरांमध्ये ए येईल, सो त्यावेळी ट्रिक अशी सांगते की पहिल्या स्वराचा नेहमी आवाज काढा. जसं की हा कोण आहे, ए, सो याचा आवाज ए काढा. हा कोण आहे, ई, सो याचा आवाज ई काढा. हा कोण आहे, ओ, आणि हा कोण आहे, I. So मुलांना पाठांतर करायला लावू नका, त्यांना समजावून सांगा, त्यांना ट्रिकच्या माध्यमातून ह्या गोष्टी सांगा. अर्थात ह्या ज्या ट्रिक्स आहेत मी स्टडी करून तुमच्यासाठी आणतो आहे. ट्रिक आणि नियम ह्याच्यामध्ये फरक आहे, नेहमी लक्षात ठेवा. ट्रिक हे तुमचं काम सोपं करण्याचा प्रयत्न करतायत, पण ही ट्रिक जी आहे आता कशी वर्क होते बघा इकडे. समजा आता तुम्ही असं म्हटलं, ही स्पेलिंग मुलांना वाचायला दिली. आता मुलं बला AI लागला आहे, सो मुलांना आठवत नाही की AIला काय आपण पाठांतर केलं होतं. पण त्याला जर ट्रिक आठवली की दोन स्वरांमध्ये जर एक ए असेल तर पहिल्याचाच आवाज काढायचा आहे, म्हणजे पहिला ए आहे, सो बला ए लागला, बेट, बेट, सिम्पल. ई आता तुम्ही बला ई ए लागलाय, मुलांना आठवत नाही, सवयीने आठवायला लागतं पण सुरुवातीला आठवत नाही. तर ते सुरुवातीला आठवण करून देणं हे अगदी एक्झॅक्टली गाडी चालवण्यासारखं आहे, लक्षात घ्या. जसं फर्स्ट गिअर सुरुवातीला आपल्याला जमत नाही, बरोबर, सेकंड थर्ड सोपं आहे, पण फर्स्ट गिअर टाकणं महत्त्वाचं आहे. लाईक दिस, सुरुवातीला मुलांचं काय होतं, मुलांना स्वर आठवत नाही, त्याच्यामुळे त्यांना वाचन जमत नाही. सो ते कसे आठवू शकतील ह्याच्यासाठी या ट्रिक्स मदत करतात. आणि एकदा की त्यांना ट्रिक्समधून ती गोष्ट समजायला लागली, त्याने एक दोन दिवस प्रॅक्टिस केली की ती स्वर त्यांच्या डोक्यात जातात आणि त्यावेळी तुम्हाला ट्रिक म्हणून गरज नाही आहे सांगायची, ते इझिली समजून घेतात की बला ए लागला म्हणजे वेलांटी असते बेट. त्यानंतर ओ ए लावला, बला ओ ए, दोघांमध्ये ए आहे, सो आवाज पहिल्या स्वराचा बोट. I bite. आता ह्याचा काही उच्चार नाही किंवा याचा अर्थ नाही आहे, मी फक्त तुम्हाला समजावून सांगतोय की अशा पद्धतीने स्वरांची ओळख करून द्या. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटचा भाग राहिला तो म्हणजे यूच्या सोबत. हा थोडासा अवघड जाणारा पार्ट आहे मुलांसाठी, पण त्याच्यासाठी सुद्धा मी एक तुम्हाला ट्रिक सांगतोय, ती अशी की जेव्हा यूच्या सोबत कुठलाही स्वर येईल, यूला करा सायलेंट आणि त्याच्या पुढचा जो वर्ड आहे ज्याचा आपण बेसिक साऊंडमध्ये आवाज काढलेले आहेत ते आवाज काढा. जसं की आयला ई म्हणतो आपण, एला ॲ म्हणतो आणि ईला ए. अर्थात याच्यामध्ये काही अपवाद पण आहेत हे लक्षात ठेवा, पण तुम्ही सुरुवात करू शकता, मुलांना अशा पद्धतीने आवड निर्माण करू शकता. जसं आत्ता यू आयचं मी तुम्हाला एक शब्द दाखवतोय. आता मुलं इथे काय करतात, इथे कन्फ्यूज होतात, पण जर त्यांच्याकडे ट्रिक असेल ते यूला सायलेंट करतील, हा क्व आहे, क्वच्या पुढे आहे क्वी, क्विक, सिम्पल. समजा तुम्हाला सॉरी, समजा ए तर क्वॅक, आणि जर तुम्हाला ई लावायचा असेल तर क्वच्या पुढे ई, क्वॅन्च. सो अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या स्वरांची ओळख मुलांना देऊ शकता. हा व्हिडिओ तुमच्यासाठी किंवा हा तक्ता तुमच्या मुलांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि जर तुम्हाला असं वाटतंय हा खूपच महत्त्वाची गोष्ट सरांनी सांगितलेली आहे आणि आत्तापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर डेफिनेटली पहिल्यांदा सबस्क्राईबचं बटन दाबा. कारण मला एक गोष्ट जाणवते ते म्हणजे आपले ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांचं वॉच टाईम जास्त आहे, म्हणजे तो खूप बघतायत, म्हणजे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, पण तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबून ठेवा. आणि हे जे आपले व्हिडिओज आहेत, आपला हा व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जरूर शेअर करा. म्हणजे मग तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमचा व्हॉट्सअप ग्रुप असेल, तुमच्या गावाचा असेल, तुमच्या मित्रांचा असेल, तर त्याच्यामध्ये हे व्हिडिओज जरूर शेअर करा, जेणेकरून मुलांपर्यंत हे व्हिडिओज पोहोचतील, पालकांपर्यंत हे व्हिडिओज पोहोचतील आणि सगळ्यांना या गोष्टीचा निश्चित फायदा घेता येईल. धन्यवाद.